होय मुक्ती केशवासे नामदेव माधवासे नामदेव भावे ओवाळीती. जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा. रुक्माई वल्लभा राईच्या वल्लभा पाहे जीवलगा. जय देव माझा आरती ज्ञान राजा लोपले ज्ञान जगी हित नेनती कोणी अवतार पांडुरंग. नाव ठेविले ज्ञानी अनंत पूजन भावे ओवाळी मनेव नाम. तमेव माता पिता तमेव तमेव बंधू सखा तमेव. नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांना पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना शुभ सकाळ. तर मस्त सकाळी सकाळी फ्रेश वगैरे झाले आणि आता मी स्वयंपाक बनवते. तर मला बटाट्याची भाजी बनवते मी आज, कारण की आज काल आम्हाला एक होती, तर आज सकाळी एकादस पण सोडायची, तर मग थोडंसं लवकर स्वयंपाक बनवते. तर चला घेते बनवून. मस्त बटाट्याची भाजी टाकली इथं बनवायला. तर चला मस्त आता जेवण वगैरे झाले, कपडे वगैरे धुवून झाले आणि सकाळपासून मी ब्लॉगच शूट नव्हता केला. फोन चार्जिंग होती फोनमध्ये, मग फोन चार्जिंग वगैरे लावला, सगळं काम आवरून झालं आणि आता मी वरती मस्त रिलॅक्स येऊन बसले. तर बसलेच होते, तर आमच्या झाडाचे जे वैजयंतीमालाचे मणी तर ते झाले कंप्लीट. तर म्हटलं चला मोजून ठेवावे आणि जे चांगले चांगले मणी ते एक साईडला ठेवले आणि जे अजून म्हणजे सुकायचे बाकी तर ते एक साईडला सुकायला ठेवले. तर चला तुम्हाला दाखवते मी ते मणी चांगले कोणते आणि सुकायचे कोणते बाकी आणि जे खराब झाले ते पण. तर हे मणी आहे, हे अजून सुकायचे बाकी, अजून हे थोडेसे हिरवे आणि हे मणी पूर्ण झाले. आता आपण यांची माळ बनवू शकतो. तर हे मी आता स्टोअर करून ठेवणार या बरणीमध्ये. पूर्ण ही बरणी भरून मणी ठेवायचे, जर झाडाला एवढे मणी निघाले तर. आणि हे जे मणी तर हे खराब आहे, कारण की हे असे कडक नाही आहे. एवढी पूर्ण बरणी भरून मणी ठेवायचे मला स्टोअर करून, माळा बनवायचे आणि विकायला न्यायचे. ओ वैजयंती माळा मला विकायचे.
विक ना मग. एवढा एक माळाला तू एवढा विकणार आहे का? त्यासाठी तुला बाग लावा लागेल मोठा. किती
बाग?
याच्यात किती माळा होणार आहे? एक दोन माळा
अजून ना झाडं निघतील ना मणी.
किती काय येतील त्याच्यात? तुला पूर्ण बाग लावा लागेल एक. मग किती मोठे मणी होतील तुझ्याकडे?
आपण आता पुढच्या वेळेस असे 7-8-10 झाडं
आपण नाही, तू लाव. तुला विकायचं आहे ना, झाडं तयार कर, बी आपल्याकडं लाव आणि काय करायचं ते कर.
मी लाव, मग तुम्ही नाही मदत करणार का मला?
मी का करू? मी झाड लावलंच ना, मी करतोय माझ्या झाडांची केअर मी घेतोच ना, तुझी त्याची घे.
तुला स्टार्ट करायचं तू कर ना, आपण काय झालं तू कर ना, तुला वाटलं ते कर.
मग मला येतलं घराजवळच वावर देते झाड लावायला.
घे ना तिथे खाटच ना ते वावर इथला.
त्याच्यात डोंगे लावायचे बापाला.
एक वाफा एक सरी करायची तिथून पूर्ण रस्त्यापर्यंत पूर्ण लावायची तिथून.
ठीक आहे. एक मण्याचं एक झाड येतं का? हेच मणी लावल्यावर झाड येतं ना?
हा.
म्हणजे आता एवढे जर हे मणी मी मोजले तर 150 मणी हे एवढे नाही, 150 नाही, 155 मणी हे यातले हे आणि हे 63 आहे सगळे मणी आणि खराब आहे. तर एवढे झाडं लावल्यावर किती माळा तयार होतील माझ्या, कारण की अजून पण झाडाला निघतील, म्हणजे एका झाडाचे 2-3 माळा होतील. तर बघू याच्या पण माळा बनवू, सक्सेस झालं तर डायरेक्ट बागच लावून टाकू वैजयंती मालाचा. चालेल ना हो? बिझी.
हो ना.
ओके बॉस. बाकी काय चाललंय मग, बरं आहे का?
हो.
Good morning. Good morning. तर चला मला घर पुसायचे, आज माझे घर पुसायचे बाकी राहिले. जरा थोडासा कंटाळा आला होता, तर आता थोडंसं फ्रेश वाटतंय, घर वगैरे पुसून घेते. आणि मम्मी त्या पण नाही घरी, मम्मीला कुठंतरी एका ठिकाणी खबरीला जायचं होतं, तर मम्मी पप्पा तिकडे गेले, मग काय आम्ही दोघंच आहे घरी. तर चला मी पण माझं कामावरून घेते. का हो हे मणी खराब आहे कसं काय ओळखायचं? तुम्ही कसं काय ओळखलं?
दिसतं ना लगेच त्या.
ते असे बारीक झाले, पण मग आपण त्याच्यात आपण ते माळीत होऊ शकतो ना.
खराब होतील नंतर ना.
अच्छा, पण कशावरून ओळखलं तुम्ही ते हलके?
दिसतं ना लगेच. याचा असा लेअर जो असा काचासारखं लेअर होतो याचा, त्याचं काचासारखं लेअर नाही ना.
मला यांचं वजन पण कमी वाटतं आणि यांचं वजन पण जास्त आहे. तर
मी खाते इथं चिवडा हे आणि आत्या करतायत जेवण, या जेवण करायला.
हे चालले खाट टाकायला आमच्या दुसऱ्या वावरामध्ये, तर त्यासाठी इथं गोण्या घेतल्या कांद्याला खाट टाकायची. हे तिघं चालले आणि मला शेणकूर करायचं आहे.
दोन्ही कांदे टाकायला.
गोण्या घेतले तर चालले हे दोघं गोण्या घेऊन. आणि मम्मी पायी पायी जाणार आहे मधून.
मग आज एवढं 2 50 100 रुपये
पायी पायी जाणार आहे काय तुम्ही?
मी नाही घेतला पायी पायी, मग आता काय आम्ही सीटर आहे ना आपल्याला.
बरं मग या लवकर. ओके, आता मी एकटीच आहे काय इथं? <laughs> काळू आहे ना? अय काळू, काळू झोपा काढी तो.
मधी काय आता शनकूर करते, झाडांना पाणी टाकायचंय, थोडंसं पाणी वगैरे टाकते, मग स्वयंपाक करायचा. अगोदर शेणकूर करून घेते. शेणकूर तर झालाय माझा, पण आता मला झाडांना पाणी टाकायचे टेरेसवरच्या, कारण की त्यांची माती ना अशी सुकली, पूर्ण कोरडी झाली. ऊन जरा जास्त पडतंय ना आता, त्याच्यामुळं ती माती लगेच सुकती. हे बघा कशा भेगा पडल्या मातीला, सगळी या झाडांची माती सुकली. तर मग म्हटलं यांना पाणी टाकून घेऊ, मग फ्रेश होते आणि नंतर स्वयंपाक बनवते. तोपर्यंत मम्मी त्या पण येतील. आले औषध मारून, हे सॉरी खाट टाकून झाली, खाट टाकून मग माय वाटेचे.
हम्म. हा. नाही, अजून बाकी आहे. हा.
ओके, मग तुम्ही मला घेऊन जायचं ना.
टाकून ये मग आत्यांचं जाऊन टाकून ये.
आता तर काम होईल. ते तोंडाला काहून बांधलं?
सर्दी होती.
कसं? मला सर्दीच होत नाही कधी. इकडे तुम्हाला मी फुलं दाखवते शेवंतीचे.
मला माहिती, मॅच लावेल. <laughs>
तुम्ही लावले पण फुलं पाहिलं आहे का?
पाहिले म्या.
यांना मी एवढं प्रेमाने शेवंतीचे फुलं दाखवायला घेऊन आले आणि म्हणून मीच लावेल. तर गाईज आमच्या घरी व्हाईट पण शेवंत असं म्हणले वाटतं ना. <laughs> तर आमच्या घरी 4 प्रकारच्या शेवंती, एक रेड, व्हाईट, पिंक आहे ना ती, आणि yellow, Purple, pink आणि येलो.
<laughs> Purple, pink and yellow.
तर हे बघा व्हाईट आणि रेड एकत्र किती छान दिसतंय, मस्त दिसतंय ना.
हो हो.
ढवळे फुलं भारी आली.
झाडावर.
हा, ढवळे फुलं एक कलरचे फुलं, मग ते ढवळे फुलं, ते लाल गुलाबी फुलं मस्त लाल, आता ते मस्त हे ना असे पिवळे पिवळे होतील थोडे दिवसाचे झाले हो.
हो लय भारी आले. आवडले का तुम्हाला? पिवळे ते नाही, पिवळे पण येले पाहिले का तुम्ही?
नाही नाही, हे पण पिवळे होतील नंतर नंतर.
हो हे होतीलच. हे मस्त दिसतंय एकत्र आहे दोन्ही तर.
आंबे पण एक आंबा गेला ना मग.
कोणता तो तिकडचा ना? हा.
मम्मी आल्या कांद्याची पात घेऊन. आज आम्हाला कांद्याची पात बनवायची.
असं.
हे बघा ही एक रेड आहे शेवंताबाई, आणि तिथं पिंकवाली शेवंत आहे.
हे बघ, हे फुलं
तर ती सगळ्यात मस्त आहे पिंक, खूप छान फुलं दिसते.
हे ते पण नंतर नंतर ते मस्त पिवळे होतील. हे झाड किती तयार केलं, लय नवीन झाड तयार झालं. आता का तेच होतं ना ते.
हे सगळ्यात छान आहे
मागच्या वेळेस केलं ना.
पण मग याला फुलं लई झाले हो.
म्हणलं जास्त लहान त्याला काय कमी आहे का ते बा आता ते कसे आपाप पिवळे पिवळे होते, जास्त दिवस झाले का पिवळे होते मग.
वाढलं ना जास्त ते.
आणि
सीजनल प्लांट आहे.
हे बाय ते आंबे हे जाम पण कसे भारी दिसतात, मोठाले मोठाले.
पाणी पण यांना खूप आहे ना हो, त्याच्यामुळं. हो हो ते खालून
हा, ही नारळ गेली, नारळ जगली.
ते जांबाला खालून थोडी थोडी कीड लागले म्हणजे झालंय हो.
कुठं
औषध मारावं लागेल जांबाला. म्हणजे जेव्हा आपण जांब तोडून खातो ना.
जांबाचं म्हणजे फळाला मग त्याला ते पावसाळ्यात जांब येते, त्याला नाविलाज कट करून घे थोडा, मग फळ गेले हो.
तुम्हाला हे बघा किती मस्त आहे, एकदम भारी दिसतंय.
कुठं
हे दोघं गेले रामफळाचे रामफळ मोजायला.
काय तुझं धरलं
किती रामफळ आले असं, किती आले?
रे जास्त आहे.
पप्पा मोजू राहिले.
हे इकडं धरलं का? हे इकडं हे बाई इकडं 22 मी बोलतो, 21 का 22 तुम्हाला
नजर लागत.
<laughs> नजर लागत जाती ना तुटून. या पेरूची पेरू एकदम भारी हा. याचे
याची खिडकी नाही का तिची?
नाही किडके थोडं म्हणजे जास्त पिकल्यावर होत्याच.
ते पण ते पुढं पाहिजे संतोष केवढी पाय बरं.
ही बघा ही पिवळी शेवंता.
दोन पाय तिकडे खालून वरी.
मला तर आधी पिवळी शेवंत राहते एवढंच माहिती होतं बरं का हो. हे लाल गुलाबी दालर कळलं.
नर्सरीमध्ये जाय, वेगवेगळे कलर भेटतील.
हे तुम्ही कुठून कुठून गोळा केला ते पिवळी लाल गुलाबी?
असंच आणले, माहीत नाही कोण कोण आणलं.
तुम्हाला सगळ्यात जास्त फेवरेट कोणती?
सगळंच फेवरेट आहे.
नाही पण मग एखादं आवडत असेल ना फुल सगळ्यात जास्त.
माझं सगळं झालं फेवरेट माझ्या.
चढलं होतं.
कापून लावलं मग परत.
शेवंताबाई मध्ये कोणतं फेवरेट ते विचारलं मी.
हे भारी.
सगळेच.
बाबा तुम्हाला शेवंताचं कोणतं फुल आवडलं?
कोणतं कोणतं?
हे शेवंतीची हे लाल गुलाबी फुलं आहे तुम्हाला सगळ्यात जास्त फुल?
मला ते सफेद फुलं भारी वाटले.
सफेद फुलं मस्त.
हम्म. मस्त.
मला तर गुलाबीच आवडली.
सफेद गुलाबी काय फिके आहे ते.
फिके यांना कोणतेच नाही आवडले.
<laughs> फिक्का गुलाब आहे ती.
सांगा ना बी चला.
फिक्का गुलाब आहे.
तुम्ही काय सांगत नसते, मला जायचंय स्वयंपाक करायला.
मला सगळे आवडतात.
आ
सगळे आवडते.
हे हे एवढ्या सेंट भारी होता गुलछडीचा फक्त.
ओके.
ही बाई गुल
ये गुलछडी त्याचं नाव काय?
गुलछडीची
दुसरी म्हणतात.
नाही आपण दुसरं काहीतरी म्हणायचो ना.
नाही,
निशिगंधा.
रजनीकांता.
ते निशिकांत तिकडलं आहे.
रजनीकांता.
रजनीगंधा का निशिगंधा?
रजनीकांता.
मस्त फ्रेश वगैरे झाली आणि आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. तर मला आज बनवायची चपाती आणि साठी कांद्याची भाजी बनवायची. मम्मी त्यांना बाजरीची भाकरी बनवायची आहे. यांना कांद्याची भाजी आवडत नाही तर त्यांच्यासाठी भेंडी बनवायची. चला तर मग पटकन स्वयंपाक वगैरे झाला आणि आता यांना पाणी प्यायचं आहे. तर ते मला म्हणे बॉटल पाहिले ना, त्यांनी आणून दिली, <laughs> ठेवून दिली परत. आत्यानं साडी आणली दाखवायला दिवाळीची, तर जेवण झाल्यावर हे घेऊन आले साडी, पाहिली आणि ठेवून दिली परत. मग आत्या परत घेऊन आले म्हणे पाय, <laughs> मला तिने दाखवली. मस्त आहे.
अशी एकदम.
तर मस्त स्वयंपाक वगैरे झालाय आणि यांना पाणी प्यायचंय. तर मला म्हणे बॉटल भरून आण. तर चला त्यांना एक पाण्याची बॉटल नेऊन देते आणि जेवण करायला पण बोलून आणते. तर इथं मी आता बॉटल भरते. गेली का मग भाऊने घेतला घरात?
गेली ना भाऊ.
भाऊ ते लग्न करायचं आहे आम्हाला.
मग भाऊ स्वागत केलं. लग्न करायचंय मला राहिला.
भाऊ लग्न करायचं आहे.
तिला मोबाईलवर कळत.
नाही मोबाईलात का? तर चला मस्त जेवण वगैरे झालंय आणि मम्मी त्या मालिका पाहते. तर चला मी पण त्यांच्यासोबत मालिका बघते. चला मस्त टीव्ही वगैरे बघून झाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खूप सारे कमेंट्स करा. बाय. वैजयंती माळा, वैजयंती माळाच्या मणी, ती वैजयंती माळाच्या वैजयंती.
मला.